विद्यार्थी जीवनात शिष्यवृत्ती परीक्षा ही अत्यंत महत्त्वाची परीक्षा आहे. बाह्य आयुष्यातील स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी म्हणून इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीची शिष्यवृत्ती परीक्षा असते. म्हणून सुयश विद्यालयामध्ये या दोन्ही परीक्षेला खूप महत्त्व दिलं जातं. इयत्ता पाचवीचे विद्यार्थी फेब्रुवारी 2025च्या परीक्षेत बसले होते. त्यापैकी 127 विद्यार्थी पात्र झाले. खूप चांगली मार्क मिळालेले आहेत. म्हणून या विद्यार्थ्यांच्या कौतुकासाठी हा आज छोटाखानी कार्यक्रम, त्यांचा सत्कार केलेला आहे. पुढं खूप मोठ्या स्वरूपात त्यांच्या सत्काराचा पालकासोबत कार्यक्रम घेण्यात येणार आहे. इयत्ता पाचवीचे 127 विद्यार्थी पात्र आहेत. 210चं मेरिट लागलं तर 53 विद्यार्थी ही शिष्यवृत्तीधारक होतील आणि राज्याच्या गुणवत्ता यादीत जे राज्यातून 50 विद्यार्थी असतात, त्यापैकी सुयश विद्यालय बार्शीचे 9 विद्यार्थी राज्याच्या गुणवत्ता यादीत येतील. त्याचप्रमाणे इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षा ही मिनी MPSC च्या धर्तीवर परीक्षा असते. जे विद्यार्थी या परीक्षेत पास होतात, शिष्यवृत्ती धारक होतात, ते 100% MPSCच्या परीक्षेत क्लास 1, क्लास 2 अधिकारी होऊ शकतात. म्हणून सुयशमध्ये इयत्ता आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला महत्व दिलं जातं. इयत्ता आठवीचे विद्यार्थी यावर्षी 104 विद्यार्थी पात्र झालेले आहेत आणि या 104 विद्यार्थ्यापैकी 63 विद्यार्थी हे शिष्यवृत्तीधारक होतील आणि राज्याच्या गुणवत्ता यादीत किमान 10 विद्यार्थी येतील. हे खूप मोठं यश संपादन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मला अभिमान वाटतो की या विद्यार्थ्यांनी फक्त शिष्यवृत्तीचाच अभ्यास केला नाही, जी नेट आणि JEEची परीक्षा असते त्याचा जो फाउंडेशन कोर्सचा जादा वर्ग आहे याचाही अभ्यास केला आणि याचा अभ्यास करत करत त्यांनी गेल्या वर्षीचा सुयशचाच जो आलेख होता ते आणखी पुढे उंचावलेला आहे. एक सर्व विद्यार्थ्यांचं एक रिझल्ट लागला म्हणून आज एक छोट्या स्वरूपात त्यांचा सत्कार केलेला आहे. या प्रत्येक विद्यार्थ्याला, जे राज्याच्या गुणवत्ता यादीत विद्यार्थी येतात, त्या विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5001 रुपया रोख बक्षीस आणि त्यांचा क्लास 1 ऑफिसर सारखा सत्कार पुढील वर्षी जून महिन्यात करण्यात येणार आहे.